भाकपाचा दहेगाव रस्ता रोको, 125 जणांना अटक, दमनकारी सरकारच्या विरोधात लढा तीव्र करण्याचे आवाहन. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, समृद्धी महामार्ग विरोधी कृती समिती, किसान सभा, जिल्हा धरणग्रस्त समिती व लाल बावटा शेतमजूर युनियनच्या वतीने वैजापूर तालुक्यातील नागपूर मुंबई महामार्गावरील दहेगाव फाट्यावर अर्धा तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूने वाहतूक अर्धा तास ठप्प झाली होती. आंदोलनकर्त्या 125 जणांना अटक करण्यात आलेली आहे.
लागू. शेतकऱ्यांना न्याय. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांना न्याय. 2013च्या भूसंपादन कायद्याची अंमलबजावणी. 2013च्या भूसंपादन कायद्याची अंमलबजावणी. मित्रांनो,
यावेळी पोलीस निरीक्षक श्री नांदेडकर यांच्याशी चर्चा झाल्यावर त्यांची सुटका करण्यात आली. महाराष्ट्रासह देशभर आपल्या न्याय हक्कासाठी सध्या विविध राज्यात शेतकऱ्यांचे लढे चालू आहेत. पण गोरक्षा, देशभक्ती, राष्ट्रद्रोह आदी मुद्दे पुढे करून केंद्र व राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे भाकपाने सतत 3 दिवस देशभर आंदोलन सुरू केले आहे. D news reporter Pravin Bhadait, Vaijapur.